पाच वर्षाचा कालखंड आपला पूर्ण झाला आणि तुम्ही बघितलं असेल की दोन हजार एकोणीसला सुद्धा आपण यवतमाळचे आमदार असता दोन हजार सोळापासून आपल्या घोगरे सरांच्या माध्यमातून आपण बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांतीच्या माध्यमातून संपूर्ण भूमपरांडा वाशीमध्ये सातशे किलोमीटरचे कामं आपल्या कारखान्याच्या माध्यमातून केले आणि ती कामं ज्या पद्धतीनं झाली आजही त्याचा फायदा आपल्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्याला होतोय. कारण पहिला अवकाळी असो, जे काय असेल, पडलेला थेंब हा वड्यातनं आपला बाहेर जात नाही, त्या त्या ठिकाणी थांबतो. ते थांबल्यामुळं आपल्या शेजारचे विहिरी, आपले बोर चांगल्या पद्धतीनं चालतात. अजूनही घोगरे सर पाहणी करतात, त्या ठिकाणी कुठं गाळ थांबलाय का, कुठं काय झालंय, त्याची पाहणी, त्याची चौकशी पूर्ण चालू आहे. आता हा पावसाळा आपला जसा संपेल, ज्या ठिकाणी गाळ साचलेला आहे किंवा ज्या ठिकाणी पाणी पुन्हा ओव्हरफ्लो होतं त्या ठिकाणी पुन्हा आपापलं काम उकरायचं, नदी नाले व्यवस्थित करून, सरळ करून, रुंदीकरण करून. पहिला मुद्दा आपला आहे तो पाण्याचा मुद्दा आहे, बरोबर आहे का नाही? हे रस्ते होतील, आर ओ बसल, जलजीवन मशीनचं काम होईल, तालमी होतील, पण त्या तालमीमध्ये घाम गाळायचा जर म्हटलं तर त्याला पाणी लागेल ना अगोदर. पैलवान तयार करायचे म्हणजे काय, दहा टक्क्यानं वीस टक्क्यानं कर्ज काढून पैलवान तयार करायचा का? त्या शेतकऱ्याची आपली कुवत असली पाहिजे, आपली शक्ती असली पाहिजे, आपली ताकद राहिली, आपल्या मनगटावरती आपलं पोरगं तिथं फडामध्ये उतरलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? हे कधी होईल जर पाणी आलं तर? आपण दोन हजार एकोणीसला काय सांगितलं होतं की आम्हाला, आम्ही गुडघाभर चिखलातनं चालू, रस्ता नसला तरी आम्हाला चाललं, आमच्या गाड्या नाही चालल्या तरी आम्ही ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टरमधनं जाऊ, आमचं काय पेशंट बिशंट असेल तर घेऊन, पण आम्हाला आमचं पाणी पाहिजे हक्काचं. तुमच्या पूर्वीच्या आमदारानं पत्र देऊन टाकलं बबनरावला आणि तो बोगदा गेला खाली, आलं लक्षात, आणि डायरेक्ट सीनेतनं पाणी चंद्रभागेला, चंद्रभागेतनं कर्नाटकमध्ये, पुन्हा तिथं तीस वर्ष आपण मागं पडलो. दोन हजार एकोणीसला मंत्री असतो आपण, दुर्दैव तुमचं आमचं, तर दोन हजार बावीसपर्यंत तीनच वर्षामध्ये पाणी ते पडलं असतं आपल्या ह्याच्यामध्ये. म्हणजे अगदी तीस चाळीस वर्षाच्या पासूनच्या आमदाराची कामाची पद्धत बघितली असेल. मी कधी खोटं आश्वासन देत नाही, खोटं कधी बोलत नाही, आणि एखाद्याची समजूत काढायची म्हणून त्याच्या कोपराला गुळ कधी लावत नाही. माझ्याकडे कोणी का काय काम आहे, हे काम आहे, होतंय का चल आण, कोण अधिकारी चल हे काम करायचं, होतंय हे आत्ताच्या आता कर, होत नाही काय अडचण आहे ते सांग, थोडी अडचण आहे मग ती बसतंय का बसव, आणि होत नसेल तर ती होत नाही, कामाचा नाद सोडा, आपण दुसरं काहीतरी करू. झटमगणी पटशाटी, बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाल, ह्या पद्धतीचं काम आहे. आणि त्याचा प्रत्यंतर राहुलला याला आला, आपल्या सरपंचाला आला, अख्ख्या मंत्रिमंडळात तो निर्णय आहे की ज्या पद्धतीनं आपण मंत्रिमंडळामध्ये एखादा प्रस्ताव आला, आज एकोणतीस मंत्री आहे, एकाची हिंमत नाही की आपण आणलेल्या प्रस्तावाला विरोध करायचा.
कारण त्या पद्धतीचं खमक्या नेतृत्व बी लागतं, त्या पद्धतीचं नॉलेज बी लागतं, त्या पद्धतीचं व्हिजन बी लागतं आणि त्या पद्धतीचं चारित्र्य बी लागतं. ह्या सगळ्याच गोष्टी लागतात. आणि त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट आज महाराष्ट्राच्या नकाशावरती आपल्या विकासाला आडवं करायची कुणाची अवकात नाही, कुणी करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि जसं सत्तांतर झालं तसं जवळपास अकरा ते पंधरा हजार कोटीच्या दरम्यानचा निधी, कारण काही लोक अकरा हजार सांगतात तो त्या प्रोजेक्ट पुरता आहे, पण खाली जवळपास दीड ते दोन हजार निधी. पाणी वितरितचे कामं सुरू झालीत ना, पाईपलाईन टाकायच्या, आता साकतमध्ये असेल, चांदणीमध्ये असेल, खासापुरी असेल, इकडून पाणी आपलं परांडा असेल, भूम, वाशी, पुन्हा कळंब, धाराशिव या ठिकाणी पाणी आपल्या कोळगावमधनं वितरित होणार आहे. त्याची कामं सुरू झाली, वरचंही काम सुरू झाले. जवळपास साडेसोळा हजार ते सतरा हजार कोटीचा निधी आपल्याकडे वर्ग झाला आणि आज ते काम नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यावरती पूर्ण झालेलं आहे. बघून घ्या, माझा अंदाज आहे एप्रिल मे मध्ये पाडव्याच्या दरम्यान आपलं पाणी आपल्या कोळगावमध्ये आलं पाहिजे, नाही आणणारच आपण ते देणार, बरोबर आहे. जसं आपल्याकडे पाणी येईल, आपल्या धरणामध्ये आपल्या हक्काचं सात टीएमसी पाणी बनेल. पहिला थेंब आपल्या धरणात पडणार आहे, आपल्या क्षेत्रात पडणार आहे. जोपर्यंत माझ्या हितला काकरीना काकरी बागायत होत नाही तोपर्यंत एक थेंब मी दुसऱ्या तालुक्यात किंवा दुसऱ्या जिल्ह्यात जाऊ देणार नाही. फक्त पाणी. त्याच्यामुळं आपलं जे जीवन आहे हे पाणी, आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कुठलाचाही बाप ह्या महाराष्ट्र शासनामध्ये आपल्याला अडवू शकणार नाही आपलं पाणी आणण्याचं. आपल्या गावाला निधी किती मिळाला आणि ह्या कालच्या अडीच वर्षात मिळालेला निधी काढा, साडे एकोणीस कोटी कामं चालू आहेत. जो कुठला रस्ता आता राहिला आहे, कंडारी ते पाचपिंपळा कारला, तो बी आहे, तो बी आहे न. हे बघा, जिथं नंबर नाही किंवा शासन करू शकत नाही, मी मगाशी सांगले जिथं कमी तिथं आम्ही इमिजिएट धनु त्याला पटकन मुरमाच्या गाड्या चालू करा, मागं रोलर चालू करा, इमिजिएट कामाचं करून घ्या, त्याला पीडब्ल्यू डीला सांगून नंबर टाकून घ्या, पुढच्या ह्याच्यामध्ये ते डांबरीकरण होईल. दुसरा जो मुद्दा आहे अजून मोठा रस्ता जे अजून मला वाटतं राहुललाही माहीत नसेल, पालखी मार्ग पैठण ते पंढरपूर, राष्ट्रीय महामार्ग सत्तावन्न, निंग निगम दांडेगाव उंडेगाव खंडेश्वरवाडी अनाळा कंडारी पाचपिंपळा परांडी मुंगशी हा ह्याच्यातनं जाणारा रस्ता आहे. त्याचं टेंडर सुद्धा पब्लिश झाले दोनशे सदोतीस कोटीचं. तुमच्या गावाच्या जवळपासनंच जातो तो रस्ता, गावातनंच जातो. दोनशे सदोतीस कोटीचा रस्ता म्हणजे तुम्ही हायवेला जोडला जाताय, हे बी काम झालेलं आहे. जे जे शेतकरी ह्या रस्त्याच्या कडेला येतात, माझी नम्र विनंती आहे, रस्त्यात दोन गुंठे जात असेल, पाच गुंठे जात असेल, एकरभर जात असेल, अडवू नका, रस्ता जाऊ द्या. नुसतं शेतीवर अवलंबून राहायचं नाही.
आपल्या शेजारनं रस्ता मोठा गेला की त्या ठिकाणी काहीतरी उद्योगधंद्याचं, नाहीतर लगेच पुन्हा दोन चार कोणीतरी येतात धिकली तिकली, मग मालक ते तेवढं ते दहा गुंठे देता का जरा मला तिथं काहीतरी करायचं, भाडं देतो किंवा मग तुम्हाला विकत द्या. अजिबात एक इंच सुद्धा रस्त्याच्या कडेची जमीन कुणालाही विकायची नाही. त्या ठिकाणी आपण धंदे उभा करू, आपली पोरं जगायला गेलेली त्या ठिकाणी माघारी आणू, लागलेलं भांडवल आपण भैरवनाथच्या माध्यमातून उभा करू आणि आपल्या पोराला धंदा टाकून देऊ, पण बाहेर पाठवायचं नाही, एक गुंठा जमीन त्या ठिकाणी विकायची नाही. आमदारचा जो काही व्यासंग पाहिजे, आमदारला जो नाद पाहिजे तो विकासाचा असला पाहिजे. अगदी एक लाखापासून निधी ते शंभर कोटीपर्यंतचा निधी इथपर्यंत त्याला तिथं स्वतःला झोकून दिलं पाहिजे आणि गावकऱ्याच्या जीवनामध्ये अगदी विकासाचा गारवा कसा आणायचा हे ठरलं पाहिजे. आज साडे एकोणीस कोटी रुपयाचा निधी आपल्या गावाला आलेला आहे. आज आपले सरपंच असतील, तुमचे सगळे सदस्य असतील, चेअरमन असतील, ताटमानेनं त्यांनी तिथं बघितलं पाहिजे, कामाची क्वालिटी चेक केली पाहिजे. कारण कुठलाही एक मिस्टर टेन पर्सेंट आणि मिस्टर ट्वेंटी पर्सेंट हा विषय या ठिकाणी नाही. एवढ्यावरच थांबायचं नाही. आज आपण बघितलं असेल मागच्या पंधरा दिवसामध्ये भूम परांडवासीला आपण मोठमोठ्या